दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया सविस्तर. आयकर रिटर्न दा दाखल करण्याची शेवटची तारीख जवळ, देणगी, शेअर मार्केट, विमा पॉलिसीसह ऑनलाईन गेमच्या संदर्भात नवीन नियम. दुसरी अपडेट, नोकरदार वर्गांना कर सवलत मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण टिप्स जाणून घ्या सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आयकर रिटर्नबाबत तसेच नोकरदार वर्गांना कर सवलत मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण टिप्स आपण पाहणार आहोत. पहा सविस्तर. मह तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सब सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. पावसाळी अधिवेशनाचा आज दहावा दिवस, सात जुलै दोन हजार चोवीस. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की सद्यस्थितीमध्ये I T I म्हणजेच प्राप्तिकर रिटर्न भरण्याची शेवटची तारीख जवळ आलेली आहे. I T R फॉर्ममध्ये प्राप्तिकर रिटर्न I T R file करण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे. आपण जर सध्यापर्यंत I T I भरलेला नसेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलो आहेत आहोत. I T R फायलिंगमध्ये अनेक महत्त्वाचे बदल झाले आहेत, ज्याचा आपल्याला I T I भरताना नक्कीच फायदा होणार आहे. Income tax tax return filing मूल्यांकन वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी आयकर रिटर्न दाखल करावे लागणार आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तुमचे उत्पन्न, खर्च आणि गुंतवणूक यांचा हिशोब आपल्याला सादर करावा लागणार आहे. आपण जर I T I भरत भरत असाल तर I T R फॉर्ममध्ये झालेला बदल आपल्याला माहिती असे नसेल तर मित्रांनो, हा लेख आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरू शकतो. नवीन I T I I फाईलमध्ये ह्या वर्षी आयकर विभागाने अतिरिक्त माहिती मागवलेली आहे. राजकीय पक्षांना निधी देणाऱ्या करदात्यांना आयकर फाईल कायद्याच्या कलम ऐंशी जी जी सी अंतर्गत शंभर टक्के कर सवलत मिळणार आहे. करदात्याने जर कलम ऐंशी डी डी अंतर्गत डिडक्शन क्लेम केला असेल तर त्याला डिसेबल्ड ब्लड डिपेंडेंट्सची माहिती द्यावी लागेल. पॅन आणि आधार कार्ड सोबत जोडावे लागेल. शेअर मार्केटमध्ये उलाढाल करणाऱ्या करदात्याकडून सेस आणि इतर टर्न ओव्हरची माहिती मागवण्यात आली आहे. इंट्राडे म्हणजेच एकाच दिवशी खरेदी अथवा विक्री केली असेल तर ही माहिती द्यावी लागणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवन विमा पॉलिसीमध्ये वार्षिक बोनस मिळाल्यानंतर I T R दोन आणि I T R तीनमध्ये ह्याविषयीची माहिती स्वतंत्र द्या द्यावी लागणार आहे. करदात्यांना त्यांच्या employee stock option, E S O Ps, इतर व्हर्च्युअल ॲप्से ॲसेट्सची वा ऑनलाईन गेमिंगद्वारे जिंकलेल्या रकमेची माहिती द्यावी ला सुद्धा आता द्यावी लागणार आहे. नोकरदार तसेच दुसरे अपडेट आपण पाहतो. नोकरदार वर्गांना कर सवलत मिळवण्यासाठी महत्त्वाचे पूर्ण टिप्स जाणून घ्या सविस्तर. नोकरदार वर्गांना कर सवलत मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण टिप्स या लेखाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत.
यानुसार आपण गुंतवणूक निश्चितच आपले हजारो रुपये वाचणार आहेत. असे कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत ते पुढीलप्रमाणे सविस्तर पाहूयात. डाक विमा योजना P L I L I C P P F postal life insurance P L I L I C P P F या योजनेमध्ये करण्यात आलेली गुंतवणूक ही आयकर कायदा ऐंशी सी अंतर्गत कर सवलत मिळते. आयकर नियमानुसार एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंतच्या गुंतवणुकीवर आयकर सुटी सुटीचा लाभ मिळते. गृहकर्ज, आपण जर गृहकर्ज काढले असेल तर आयकर नियम ऐंशी क नुसार मुद्दलावर कर सूट दिले जाते. तर सदरची रक्कम ही एक लाख पन्नास हजार रुपयेपेक्षा अधिक असू शकणार नाही. तर सदर मुद्दलाच्या व्याजावर कर सूट दिले जाते, परंतु सदरची मालमत्ता ही स स्वव्यवस्थित असेल अशा प्रसंगीच कर सूट दिली जाते. केंद्र सरकारच्या पेन्शन योजनेमधील गुंतवणूक, आपण जर केंद्र सरकारच्या राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये गुंतवणूक केली असल्यास आपणास आयकर कायदा ऐंशी सी सी डी एक बी नुसार पन्नास हजारपर्यंत पर्यंतची अतिरिक्त सूट दिली जाते. तर कलम ऐंशी क नुसार एक लाख पन्नास हजार रुपयांची गुंतवणुकीचा लाभ देखील मिळते. आरोग्य विमा प्रीमियम, वैद्यकीय उपचारासाठी देयकावर कर सूट. आरोग्य विमा प्रीमियममध्ये पन पंचवीस हजार रुपयेपर्यंत वार्षिक प्रीमियम रक्कम आयकर कलम ऐंशी डी ड नुसार कर सवलत मिळते. तसेच कलम ऐंशी डी डी वन ब नुसार चाळीस हजार रुपयेपर्यंतची कर सवलत मिळते. ह्याशिवाय शैक्षणिक कर्जाच्या व्याजामधून दोन मुलाकरिता घेण्यात आलेल्या शैक्षणिक कर्जाची संपूर्ण रकमेवर कर सूट दिली जाते. तसेच तसेच इलेक्ट्रिक वाहनासाठी कर्जावर आयकर सवलत देण्यात येते. तसेच घरभाडे भत्ता हा आपल्या पगाराचा भाग नसल्यास अशा प्रसंगी कलम ऐंशी जी जी नुसार घरभाडे आयकरमधून सवलतही दिली जाते.